हा नमस्कार बोला साहेब आज दोन जुलै आहे हवामान सध्याबद्दल काय राहील आपण काल म्हणलं होतं ना काल दुपार सगळीकडे पाऊस पडला हो पण पडला साहेब जालना जिल्ह्यात पडला कड पडला लातूर काल कृषी दिनानी होते चांगल्या प्रकारे पाऊस पडला साहेब एकंदरीत राज्यात ऐंशी टक्क्याची वर व्याप्ती गेली असं तरी वाटतंय हो तर आणखीन पण आज आहे आज दोन जुलै दोन हजार पंचवीस हो पण रात्रीच्या म्हणजे आणि काही ठिकाणी दुपारी चार चार नंतर येईल पाऊस होत्रीच्या येईल दोन तीन चार तारखे पण आहे आणखी दररोज वेगवेगळ्या सांगेल प्रमाणे साखळी आठ दिवस पण पडलं त्या दिवशी पण पडला होता आणि दुपारून पाऊस होता आज देखील थोडक्यात दुपारचा सूर्यप्रकाश पडलेला आता सध्या आठ नऊ वाजता आपण काय कर सविस्तर सांगतो मी आता आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस विदर्भावरून राहिले ते जरा हे ते जरा कृपाच आहे. काय होईल हे पाऊस जास्त आहे ना विदर्भावरच जास्त पडणार आहे. म्हणजे विदर्भातले अकरा जिल्हे आणि त्याच्यात आपला पुन्हा त्याच्यात आपले मराठवाड्यातले काही दोन तीन जिल्हे घेणार आहे. म्हणजे दोन तीन चार तारखेपर्यंत पुन्हा ना तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, आणि त्याच्यानंतर परभणी ना परभणी नांदेड हो त्याच्यानंतर इकडं जालना संभाजीनगर जळगाव च पाऊस चालूच राहणार आहे बाळा म्हणजे जरा असतो आणि विदर्भात जरा जास्तच राहणार म्हणजे विदर्भाच्या काही शेतकऱ्याचं असं झालं की त्यांचे आता पाऊस जास्त झाला म्हणजे पेरण्या थांबल्यात म्हणजे म्हणजे वापसच होईना तर त्यांचे फोन वाईलेत कधी बंद होईल म्हणून तुमच्या विदर्भातला सध्या तरी बंद होत नाही म्हणलं पाऊस दहा तारखे पर्यंत नाही दहा तारखे पर्यंत पेरण्याच होत नाही त्यांच्या हो विदर्भातले का हो एवढा पाऊस पडला का सर इतका म्हणजे काही काही ठिकाणी इतका आता वाचत नाही तर वाचा व्हायला की पाऊस यायला शेतकऱ्यांना काम करण्यासाठी टाइमच नसतो त्याच्यात मग आपलं चांगलं आहे म्हणजे आपलं मराठवाड्यात काय होईल पाऊस थोडा पडायला बी वाचा व्हायला आणि जितका कमी पाऊस ना तितका कापसाला चांगला असतो. नक्कीच सर ते पोषक राहत आहे. हो एक मस्त साहेब आपल्या मराठवाड्यात तर तुम्ही सांगितल्या प्रमाणे एकदम मस्त पाऊस पडतो. आता सर राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणारच आहे बघा हे तीन तारखेपर्यंत पर्यंत चार तारखे पर्यंत हो हो आणि पुन्हा त्याच्या नंतर सहा सात च्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे. हम्म हो हो सहा सात आठ ला नाशिक तालुका सॉरी नाशिक आणि कोकण घाटमाटला पाऊस ती कंटिन्यू चालू राहणार ती काही बंदच होणार नाही हो कोकणपट्टी घाटमाटा इकडे ना। साहेब नाशिकच्या अजून पण काही शेतकऱ्यांच्या कोमेट येतात मग हे आज उद्या पटणार आहे तिकडे म्हणजे काय झालं सध्या तिकडल्यानं काही काय भागात पाऊस कमी पण काल बऱ्याच ठिकाणी पडला म्हणजे मला बरेचशे काही फोन आली आज काही भागात पडून जाईल उद्या काय पडून जाईल तसं कालच काही अपडेट घेतलं नाही परंतु कालच्या ना, त्या व्हिडिओमध्ये कॉमेंट होता राहिलेला म्हणजे पुढे आपण फक्त लातूर जिल्हा कमी होता ना काल तर लातूर जिल्हा कालच्या कव्हर झाला दोन दिवसात धाराशिव बी कालच्या बराच कव्हर झाला सोलापूर बी कव्हर झाला हो नक्कीच तुमच्या इंस्टाग्राम पण आजच्या ना तीन दिवसात बरच कव्हर होऊन जाईल आता इकडे तर विदर्भ पूर्व विदर्भ सहा आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हेकरा ते हिंगोली नांदेड परभणी जालना अकरा बारा तेरा चौदा पंधरा जिल्ह्यात हे म्हणजे ह्या पंधरा जिल्ह्यात जरा चांगली परिस्थिती बघा पावसाची म्हणजे यांचं पीकच जाणार नाही पंधरा जिल्ह्यातलं म्हणजे विदर्भाचे सहा हे पाच अकरा ಪರ್ಬನಿ ಬಾರಾ ಪರ್ಬನಿ ನಾಂದೇಡ ಹಿಂಗೋಲಿ ಚೌದ ಸೋಳಾ ಜಲನಾ ಸತರ ಸಂ ಅ म्हणजे ह्या अठरा जिल्ह्याचं पीक जाणारच नाही कारण की हे पाऊस तिकडला विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्याला तिथ पण पडणार आहे तर राहिला प्रश्न सोलापूर धाराशिव तर तिकडे पडला एकोणीस वीस ते जिल्ह्यात चांगला झाला आता राहिला प्रश्न नगर जिल्ह्याचा काय भाग नगर जिल्ह्याचा काल कव्हर केला आजच्या नंबरच आणखीन कव्हर तीन दिवसात बराच कव्हर होईल